हॅलो, गरबा खेळायला आवडतो पण गरबाचे बेसिक्स येत नाहीत. मी शिकवणार आहे गरब्याच्या काही बेसिक स्टेप्स ज्या नॉन डान्सरला देखील नाचवू शकतात. हे आहे बेसिक लेग्स. आपल्याला आपल्या लेफ्ट लेगने स्टार्ट करायचं आहे आणि आपल्या राईट साईडला जात राहायचं आहे. Let's practice. 3, 2, 1, start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. आता या वॉकसोबत जातील असे आपल्याकडे भरपूर हँड व्हेरिएशन्स आहेत. फर्स्ट व्हेरिएशन आहे स्टेप क्लॅप स्टेप बॅक, ज्यामध्ये तुमचा राईट हँड वर असेल तुमच्या डोक्यावर आणि लेफ्ट हँड असेल तुमच्या समोर. Let's start. Step clap step back, step clap step back. आता हँड्स अँड लेग्स आपण एकत्र करूयात. Ready? 3, 2, 1, start. Step front step back, step front step back. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. Second variation, त्याचं नाव आहे roll clap roll clap. Let's start. 3, 2, 1, start. Roll clap roll clap. Let's do it with the legs. 3, 2, 1, start. Roll clap roll clap roll clap roll clap. Third variation हे आहे स्टेप क्लॅप स्टेप रोल. तुम्हाला पुढे वाकून करायचे आहे क्लॅप आणि पाठीमागे काढायचा आहे एक गोल. एकत्र केल्यावर ही स्टेप अशी दिसेल. 3, 2, 1, start. Step clap step roll, step clap step roll. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
હો ચુનરી મારી રૂપ રૂપાળી રંગાવી તી, મેં મોની તી રે બહુ મોની તી. સાજ સજાવી નીકળી હું તો શેરી નથી કઈ જાણીતી રે નહીં જાણીતી. સરી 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 સરર સરર સરકી ગઈ, તો પછી હડકે ઓ પેપડો મેલી ક્યાં લગી રેંજવા, હાલી હાલી રે હું તો ક્યાં લગી રેંજવા.